जय देवी जय देवी जय माये आवळी, कार्तिक मासी श्रीहरी अखंड तुझ जवळी. जय देवी जय देवी. अगाध महिमा तुझा वर्णू मी किती, कार्तिक मासी तुझ्या जवळी श्रीपती. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये आवळी, कार्तिक मासी श्रीहरी अखंड तुझ जवळी. जय देवी जय देवी. वृक्षरूप तू असुनी महिमा तव मोठी, म्हणून तुझला झाला वश हा जगजेठी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये आवळी, कार्तिक मासी श्रीहरी अखंड तुझ जवळी. जय देवी जय देवी. पूजन करण्या तुझे उत्तम अष्टमी, श्रीहरी तिकडे येती टाकुनी लक्ष्मी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये आवळी, कार्तिक मासी श्रीहरी अखंड तुझ जवळी. जय देवी जय देवी. तुझ्या छायेखाली जे भोजन करती, अंती तया लागी वैकुंठ प्राप्ती. जय देवी जय देवी जय देवी जय देव जय माये आवळी, कार्तिक मासी श्रीहरी अखंड तुझ जवळी. जय देवी जय देवी. वारी म्हणे आवळी पूजा प्रेमानी, श्रीहरी सत्वर भेटी देईल येवोनी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये आवळी, कार्तिक मासी श्रीहरी अखंड तुझ जवळी. जय देवी जय देव.